इथला व्यापारी जो आहे त्याला आगाह करतो, त्याला चेतावणी देतो की आता असताना राजकीय नेत्यांचा नंबर लागलाय धाडी घालण्याचा, त्यांचा नंबर संपला आणि पुन्हा तुम्ही नरेंद्र मोदीला तिसऱ्यांदा आलं तर तुमचा नंबर आहे एवढं लक्षात घ्या. व्यापाऱ्यांचा नंबर आहे, तुम्ही आता द्या पैसे आणि या निवडणुकीमध्ये मतदान दिलं आणि पुन्हा मोदीला बसवलं तर ईडी तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या.